नमस्कार, मी संस्कृती आणि आपण पाहत आहात Nava Maratha. Ahilyanagar शहरात अलीकडच्या काळात एक गंभीर विवाद समोर आलाय, ज्यामध्ये व्यापाऱ्यांच्या मालकीच्या जमिनीवर विशिष्ट समाजाकडून ताबेमारी करण्याचा प्रयत्न करण्यात आलाय. या घटनेमुळे शहरासह तालुक्यातील व्यापाऱ्यांमध्ये अस्वस्थता निर्माण झाली आहे, कारण त्यांच्या मालमत्तेची सुरक्षितता धोक्यात आली आहे. व्यापाऱ्यांनी या संबंधित अनेकदा पोलीस प्रशासनाकडे तक्रारी दाखल केल्या आहेत, परंतु अद्याप प्रभावी कारवाई झालेली नाही. मात्र या पार्श्वभूमीवर आमदार Sangram Jagtap यांनी जिल्हा पोलीस प्रमुखांची भेट घेतली आणि व्यापाऱ्यांच्या मालकीच्या जमिनींवर होणाऱ्या ताबेमारीच्या प्रकरणात तात्काळ कारवाई करण्याची मागणी केली. आमदार जगताप यांनी पोलीस प्रशासनाला या प्रकरणाची गंभीर दखल घेण्याचे निर्देश दिले आणि व्यापाऱ्यांच्या हिताचे रक्षण करण्यासाठी आवश्यक पावले उचलण्याचे सूचित केले आहे.
नगरच्या आजूबाजूमध्ये परिसर असणारा नगर तालुका, या तालुका हद्दीमध्ये काही आमच्या नगर शहरामधील व्यापारी बांधवांच्या जे काही शेतजमिनी आहेत त्या शेतजमिनीवरती एक विशिष्ट समाजाकडनं जाणीवपूर्वक त्यांना कुठेतरी पैशाची मागणी करणं आणि जागेवरती पाल ठोकण्याचं काम विशिष्ट समाजाने केलेलं आहे. त्यामुळे आज पोलीस अधीक्षक कार्यालयामध्ये नगर जिल्ह्याचे पोलीस अधीक्षक सन्मान्य राकेश ओला साहेब यांच्याकडे आम्ही लेखी स्वरूपाची तक्रार दिली आणि याच्यावरती कुठेतरी ह्या लोकांचा, अशा विशिष्ट समाजाचा बंदोबस्त झाला पाहिजे कायमस्वरूपीचा, अशा प्रकारची मागणी आज आमच्याकडे त्यांच्यावर करण्यात आली आहे. आणि अशी त्याच्यावरती ते थांबून चालणार नाही. अशा ज्या काही प्रवृत्ती असतील तर त्यांच्या विरोधामध्ये हा कुठेतरी Maharashtra सरकारने कायदा करावा अशा प्रकारची एक मागणी येत्या काळामध्ये आम्ही केली जाणार आहे की ज्याच्यातनं अशा प्रकार ज्यावेळेला आम्ही वेगवेगळ्या ठिकाणी काही अधिकारी वर्ग असेल, महसूलमधला असेल किंवा पोलीस प्रशासनामधला असेल किंवा काही सामाजिक क्षेत्रामध्ये काम करणारे मंडळी असतात, ते भेटत असतात, त्यावेळेला अशी सर्रास ही जी बाब आहे तशी Maharashtra मध्ये वेगवेगळ्या ठिकाणी किंवा Maharashtra च्या बाहेर देखील ऐकायला मिळतात. त्यामुळे याच्या बाबतीमधला कायदा कुठेतरी निर्माण झाला पाहिजे आणि लोकांना जे सर्वसामान्य वर्ग असतो जिथं कुठापर्यंत पोहोचू शकत नाही तर त्यांना कुठेतरी याच्यातनं न्याय मिळाला पाहिजे, अशा प्रकारची आग्रही भूमिका पुढच्या काळामध्ये आम्ही करणार आहोत आणि शासन दरबारी याचा पाठपुरावा निश्चित रूपाने आम्ही करणार आहोत.